झालेले आहेत. तर दुसरा उपक्रम त्यांचा म्हणजे पर्यावरणाचा अनुसरून एकतरी झाड ह्या पुण्यस्मरणानिमित्त ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे त्यांनी आणि ते आपण लावणार आहेत. ह्या मतितार्थ असा की झाडांना, पर्यावरणाला किती महत्त्व आहे हे महाराजांनी त्यांच्या सुंदर सुश्राव्य कीर्तनातून सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मी हॉस्पिटलमधून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा तिथं पाऊस चालू होता. महाराजांनी सांगितलं देवालाच काळजी, गुरुंना काळजी. तिथं आलं की कुठं TV शोरूमच्या पुढं आलं की अजिबात पाऊस नाही, तिकडं एकदम नाही का आणखीन भारी पडले. देवालाच काळजी. चांगल्या प्रकारे महाराजांनी आपल्या वावर आणि कीर्तन चांगल्या प्रकारे पार पडलं.
महाराजांनी कृपा आहे.
मी माझ्यातर्फे हॉस्पिटलच्या वतीने आणि उपस्थित सर्वांच्या वतीने आपले आदरणीय महाराज सरांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
यानंतर.